नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, आपण ऑलरेडी दोन व्हिडिओ या संदर्भात पोस्ट केलेले आहेत. ते म्हणजे BDS प्रवेशाच्या संदर्भाने. महाराष्ट्रामध्ये यावर्षी ऐतिहासिक उच्चांक आपल्याला पाहायला मिळतो आहे. आजही जवळजवळ 330, 335, 340 मार्क्स असलेल्या मुलांना दोन राऊंड झाले तरीही BDSला प्रवेश मिळालेला नाही आहे. तर त्याच्या खाली जे वाट पाहत आहेत, ज्यांचे 270, 280, 250 मार्क्स आहेत, यांचा तर दूरदूरपर्यंत विषय येऊ शकत नाही, कारण BHMSला सुद्धा अशा पद्धतीनं हायर साईडला जो आहे तो कटऑफ आत्तापर्यंत गेलेला आहे. तर याला एक पर्याय म्हणून आपण BDSसाठी मध्य प्रदेशच्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत जाऊन तिकडं BDSला ॲडमिशन करून देऊ, या संदर्भात ऑलरेडी आपण बोललो होतो. त्या संदर्भाने आपल्याकडे काही नव्यानं विद्यार्थीसुद्धा एनरोल झाले. तर परत एकदा या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी शॉर्टमध्ये तुम्हाला काही गोष्टी सांगायच्या आहेत. मध्य प्रदेशमध्ये विशेषतः भोपाळ आणि इंदोर असे दोन मोठे महत्त्वाचे शहरं आहेत. या दोन्ही ठिकाणी बरेचसे BDS colleges आहेत, जिथं आपलं डायरेक्टली कॉन्टॅक्ट आहे आणि या ठिकाणी आपल्याला तुम्हाला नुसत्या फीसवर, जी काय फीस असेल कॉलेजची, साधारण 2 लाख रुपये प्रतिवर्ष याप्रमाणे आपल्याला तुम्हाला ॲडमिशन करून देता येणं शक्य आहे. सो जे जे विद्यार्थी इच्छुक असतील, त्यांचे पेरेंट्स तयार असतील, अशा विद्यार्थ्यांनी उद्याच्या दिवसामध्ये, उद्या 8 ऑक्टोबर आहे आणि उद्या रजिस्ट्रेशन प्रक्रियेत भाग घेण्यासाठीची शेवटची दिनांक आहे. म्हणजे जर उद्या जर तुमचं रजिस्ट्रेशन झालं तर पुढे होणाऱ्या चॉईस फिलिंगच्या प्रक्रियेत तुम्हाला भाग घेता येईल आणि त्यानंतर होणाऱ्या CLC राऊंडमध्ये सुद्धा आपल्याला भाग घेता येईल. सो जे जे एकूण इच्छुक असतील, ज्याला 162 ऑनवर्ड्स मार्क्स आहेत, PCBमध्ये 150 ऑनवर्ड्स मार्क्स आहेत आणि BDSसाठी 8 ते 9 लाख रुपये फीस भरण्याची तयारी आहे. अर्थात ही पूर्ण कोर्सची फीस आहे, एकदाच द्यायची नाही आहेत. सगळे फीस आपल्याला टप्प्याटप्प्यानं भरायची आहे. त्यामुळे जे जे कोणी इच्छुक असतील, कृपया या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला आवाहन करतो की तुम्ही तात्काळ आमच्याशी संपर्क करा. यासाठी आम्ही आमची फीस घेतो, कुठेही लपवत नाही. हा आमचा व्यवसाय आहे, त्यासाठी आम्ही आमची फीस चार्ज करू, परंतु तुम्हाला ॲडमिशन करून देऊ. अनेक विद्यार्थ्यांच्या संदर्भानं आपलं बऱ्याचशा कॉलेजला ऑलरेडी ॲडमिशन्स आपण देऊन ठेवलेत याच वर्षासाठी आणि पुढच्या टप्प्यामध्ये जे आहेत आपल्याला काही कॉलेजशी ॲडिशनली आपलं बोलणं झालं आहे. सो जे जे इच्छुक असतील त्यांनी कृपया छत्रपती संभाजीनगरच्या आपल्या ऑफिसला व्हिजिट करा, प्रत्यक्ष येऊन भेटा, कारण प्रत्यक्ष आल्यानंतर दोन महत्त्वाच्या गोष्टी होतील. एकतर पुढचे जे टप्पे पैशाच्या संदर्भानं ते सांगता येतील, नेमकी ॲडमिशनची प्रोसेस कशी आहे, साधारण किती दिवसात हे ॲडमिशन मार्गी लागेल, त्याचे पूर्ण संपूर्ण गोष्टी तुम्हाला एक्सप्लेन करता येतील. त्यानंतर पैसे कसे भरायचे त्याचे टप्पे समजून सांगता येतील, कॉलेज कुठलं असू शकतात त्याच्याबद्दलही माहिती देता येईल, आमची फीस किती असेल तेही तुम्हाला सांगता येईल आणि तुमचं रजिस्ट्रेशन करून देता येईल. म्हणजे सगळ्यात इम्पॉर्टंट पार्ट याच्यामधला रजिस्ट्रेशन आहे. सो जे जे विद्यार्थी इच्छुक असतील, पालक इच्छुक असतील, कृपया आमच्या Aspire Educare इन्स्टिट्यूटच्या छत्रपती संभाजीनगरच्या ऑफिसला व्हिजिट करा.
बऱ्याचदा मी मोबाईल नंबर माझा सगळीकडं स्प्रेड झालेला आहे, याच्यातही मी बऱ्याचदा शेअर करतो. पेरेंट्स फोनवर बोलतात, मग येऊ म्हणतात, मग डेट गेल्यानंतर येतात, तर उपयोग होत नाही. तर माझं आव्हान असेल, ज्यांनाही वाटतं की आपल्याला BDS चालतं, BDS करायचं आहे, 8-9 लाख रुपयाची आपली ओव्हरऑल तयारी आहे, हॉस्टेल मेस सोडून, हॉस्टेल मेस धरून साधारण 13-14 लाख रुपयात आपलं गणित बसतं आहे, असं ज्यांना वाटतं की आपण इथपर्यंत पोहोचू शकतो की हे बजेट आपलं आहे, तर अशा विद्यार्थ्यांनी, पालकांनी या व्हिडिओची नोंद घ्यावी आणि प्रत्यक्ष येऊन आपल्या ऑफिसला व्हिजिट करावी. ऑफिसचा ॲड्रेस, इथले नंबर मी तुम्हाला देतो, परंतु नंबर फक्त ॲड्रेस विचारण्यासाठी वापरा. कृपया फोनवर फार काय डिटेल माहिती विचारू नका, कारण एवढ्या प्रकारचे फोन घेऊन घेऊन खूप म्हणजे प्रत्येकाला सगळी गोष्टी डिटेलमध्ये मोबाईलवर बोलणं पॉसिबल पण नाही. प्रत्यक्ष आलं एक तर होकार होईल किंवा नकार होईल, यस होईल किंवा नो होईल, निर्णय होईल. म्हणून प्रत्यक्ष येण्यासाठी मी आवाहन करतो. फक्त एक दिवस उद्याचा तुमच्याकडे उपलब्ध आहे. जे इच्छुक असतील कृपया दुपारपर्यंत कमीत कमी या, कारण त्यानंतर रजिस्ट्रेशन वगैरेसाठी आपल्याला वेळ लागू शकतो. या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.